असंच मध्ये बसलेत काही जण जाऊन. आहेत का कोणी? हात वर करा का बोर झाला?
पुढं या पुढं.
लागलं ना मला.
आम्ही दिसला पाहिजेत ना.
दिसतात दिसतात. ठीक आहे. बघा किती किती वाजले तो आता?
आता 3 वाजून 51 मिनिटं झालेले आहेत, तरी औरंगाबाद 12 किलोमीटर राहिलेलं आहे.
ह्यांना लई चहा पिवटला होता म्हणून थांबला.
चहासाठी आमचे मंडळी थांबलेले आहेत सगळे.
आणि इथं आमच्या नंदबाई बोर होऊन बसलेले आहे इथं.
चहा वगैरे काही घेतलेलं नाही त्यांना.
त्यांना उलटी होती.
जरा डायबिटीज काय ती डायबिटीजचा त्रास आहे त्यांना.
हा. इकडं आमच्या
लहान मुलाला सू आलेली आहे.
आमच्या सासूबाईचं किती छान आहे बघा बेड सारखं.
मायाचा काय इंटरव्ह्यू घ्या, मायाचा इंटरव्ह्यू.
आणि इकडं काय सुरू आहे आता? आता आता आता
चिप्स खात आहेत.
सुपारी खायली.
काय रिक्षा आहे होय?
थांबा वहिनी, काकू घुसा. कोण जाणार इकडे वहिनी?
हा? मी ना हे नाही.
तुला जायचं, मला इकडे जायचं.
ही बघा, ही मारायले काय.
मला नाही बघायचं.
नाही येत. हे इकडं ताई थांबले, तिकडं भाऊजी आणि इथं आमचे आप्पा थांबले. तर आप्पा उजेडाला थांबा. अण्णा आणि आप्पा.